जय दत्तगुरु.
हे दत्तगुरु.
हा, नाव सांगा मॅडम तुमचं.
उज्ज्वला रवींद्र शिलेदार,
ओके, कुठून आला?
देरडे कोऱ्हाळे.
देवी. काय त्रास होतो मॅडम तुम्हाला?
मला ना गुडघाचा त्रास होता, चालायला प्रॉब्लेम यायचा. हां, जिना चढता येत नव्हता, उतरता येत नव्हता.
किती दिवसापासून त्रास होतो मॅडम हा?
दोन महिन्यांपासून.
दोन महिन्यापूर्वी. दवाखाने काय केले त्याच्या आधी?
आम्ही पुष्कळ दवाखाने केले, नाशिकला वगैरे सगळे दवाखाने केले, पण काहीच फरक पडला नाही.
ओके. आता सध्या किती अं, तुम्हाला कसं कळालं इथं Datta Ashram pain relief?
आणि मग नंतर माझ्या जाऊबाई जाऊबाईंनी सांगितलं होतं की तू तिथे जा, त्यांना आराम पडला.
हां,
मग त्यांनी मला पण सांगितलं, हो हो हो, चोंडीला दत्ताश्रमात जा, तुम्हाला शंभर टक्के आराम पडणारच.
चोंडीला दत्त आश्रममध्ये.
आणि मग त्यांच्यामुळे मी आली.
बरं, आता तुम्ही किती वेळ येते यायची तुमची?
आता दुसऱ्यांदा आली मी.
पहिली ट्रीटमेंट घेऊन घेतली, किती बरं वाटलं मॅडम तुम्हाला?
नव्वद टक्के आराम पडला, मला चालायला यायला लागलं. आणि मेन म्हणजे वेदना ज्या होत होत्या त्या एकदम कमी झाल्या, कमी झाल्या.
पूर्ण कमी झालंय.
हो हो, चालता पण यायला लागलं, जिना चढता येतो, उतरता येतो. मला म्हणजे इतकं बरं वाटलं, चमत्कार झाल्यासारखंच वाटलं, खरं सांगते.
हो, दत्तगुरूंचा चमत्कारच नाही तर प्रत्येक पेशंट जे आले ते चमत्कार.
हो हो, खरंच चमत्कार. म्हणजे मी प्रत्येकाला सांगते की तुम्ही कोणताही हाडांचा आजार असेल तर तुम्ही दत्ताश्रमात जा, तुम्हाला शंभर टक्के रिलीफ मिळणार.
आणि आम्ही पहिल्या वेळेस व्हिडिओ बनवत नाही, कारण का का पहिल्या वेळेस व्हिडिओ बनवलं का तुम्ही कन्फ्यूज असतात, घरी जाऊन बरं वाटतं ना वाटतं.
द्या सरांकडे. अं, सर कसं वाटलं मॅडमला तुमच्या म्हणजे तुम्हाला पायापाशी पण कसं वाटलं मॅडम?
मॅडमांना हो, एकदम आराम वाटला मॅडमला. नव्वद टक्के आराम आहे. म्हणजे इतक्या वेदना तर घरी ती ओरडतच होती एकदम वेदनाने.
हा हा हा.
आता चालता येतं. आणि शाळेमध्ये चार मजली ते जिना चढायचा उतरायचा, आता ते हो हो, शाळेमध्ये टीचर आहे त्या.
हो, टीचर आहेत का मॅडम तुम्ही?
पण मी आता तीन मजले चढू पण शकते आणि उतरू पण शकते.
हां.
आणि असं होतं की मला वर्ग खाली आणावा लागायचा माझ्यासाठी,
हा हा.
झोप पण येत नव्हती, झोप यायला लागली.
झोप येत नव्हती मला पाण्या पायाच्या वेदनांनी.
हां, सर्व प्रॉब्लेम बरेचसे कमी झाले ते.
महिनाभर मी असा पाय ताट ठेवून होती सर.
बरोबर.
हा, पण आता एकदम.
ठीक आहे सर, इथं तुमच्या कोपरगावच्या पेशंटसाठी काय मेसेज देऊ शकता? कसं रिलीफ मिळाला काय, याच्याबद्दल थोडीशी माहिती.
नाही, ज्यांना कोणाला हाडांचा प्रॉब्लेम असेल तर ते सगळे पेशंट इथं आल्यानंतर बरे होतात. आम्ही पण सांगतो सर्वांना.
आणि तुम्हाला आता जुने पेशंट पण भरपूर भेटले, त्यांचा पण अनुभव तुम्ही हे केला असेल ना?
हां, जुने पेशंट पण हो हो सांगतो.
जुने पेशंटनी पण सांगितलं.
हो, सांगितलं जुन्या पेशंटनी पण सांगितलं.
आणि आपण अं, पहिल्या वेळेस व्हिडिओ घेत नाही कारण कन्फ्यूज असतं, घरी जाऊन दुखतं का काय होतं.
हो हो, बरोबर.
ज्यावेळेस तुम्हाला पहिल्या ट्रीटमेंटला पन्नास साठ टक्के आराम मिळतो, त्यावेळेस तुम्ही दुसऱ्या वेळेस तंदुरुस्त मध्ये सांगू शकता आम्हाला परफेक्ट बरं वाटलं.
दुखतात, बरोबर. हो हो. आपल्याला आराम वाटला तर आपण दुसऱ्या पेशंटला सांगतो, आता
हो हो हो,
हो, आम्हाला परफेक्ट बरं वाटलं.
असं झालं. हां.
Thank you. Pain relief Datta Ashram Chondi.
हो.